मुंबई आग्रा महामार्गावर बस व ट्रकची भीषण धडक, आठ वर्षीय चिमुकली ठार तर वीस प्रवासी गंभीर जखमी. दाबाशी गावाजवळ दुर्दैवी घटना. संतप्त ग्रामस्थांचा रस्ता रोको व गतिरोधकाची मागणीसाठी महामार्ग रोखला. शिरपूर शिंदखेड्याकडे जाणाऱ्या एस टी बस आज सकाळी आठच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावरील दाबाशी गावाजवळ भीषण अपघात झाला. भरधाव ट्रकने बसला समोरून दिलेली जोरदार धडकेत एक आठ वर्षीय चिमुकली जागीच ठार झाली, तर वीस प्रवासी जखमी झाले असून या अपघातानंतर संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी गतिरोधकाच्या मागणीसाठी महामार्गावर रस्ता रोको केले. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर आगाराची बस प्रवाशांना घेऊन शिंदखेड्याच्या दिशेने जात होती. दाबाशी गावाजवळ आले आले असता इंदोरकडे भरधाव वेगात निघालेल्या ट्रकने बसला समोरून धडक दिली. धडक इतकी भीषण होती की बसच्या पुढील भागाचा अक्षरशः चक्काचूर झालेला आहे. अपघातानंतर बसमध्ये प्रवाशांचा आक्रोश आणि गोंधळ उडाला. अपघाताचा आवाज ऐकून स्थानिक ग्रामस्थांनी आणि वाहन चालकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्या बसमध्ये अडकलेल्या जखमींना बाहेर काढून मदत कार्य सुरू होते. हे सर्व जखमींना तातडीने जिल शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी धुळे येथील जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आलेले आहे. Chandrakant Chavan, Shreeji news twenty four, Akkalkuwa.